नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 156, अध्याय आठवा, अक्षर ब्रह्मयोग। श्री गणेशाय नमः। हे देहभृतांबर, यः क्षरः भावः तत् अधिभूतं पुरुषः अधिदैवतं च अत्र देह अधियज्ञः अहम् एव अस्मि। हे देहधारी पुरुषांमधील श्रेष्ठ अर्जुना, नाशिवंत विकारयुक्त असलेले म्हणजे उत्पत्ती व विनाश असलेले सर्व नश्वर पदार्थ हे अधिभूत होय. समष्टीमधील हिरण्यगर्भ आणि व्यष्टीमधील तैजस असा पुरुष म्हणजे अधिदैव होय. आणि ह्या देहाच्या अंतर्यामी केवळ साक्षीत्वाने असणारा व देहभावाचे उपशमन करणारा मी वासुदेव म्हणजे अधियज्ञ होय. आता अधिभूत जे म्हणिपे तेही सांगो संक्षेपे, तरी होय आणि हारपे अभ्र जैसे. तैसे असतेपण आहाच, नाही होईजे हे साच. जया ते रूपा आणि ती पाच पाच मिळोनिया. भूता ते अधिकरुनी असे आणि भूत संयोगे तरी दिसे. जे वियोग वेळे भ्रंशे नामरूपादिक. तया ते अधिभूत म्हणिजे, मग अधिदैव पुरुष जाणिजे, जेणे प्रकृतीचे भोगिजे उपार्जिले. जो चेतनेचा चक्षु, जो इंद्रिय देशीचा अध्यक्षु, जो देहस्तमानी वृक्षु संकल्प विहंगमाचा, जो परमात्माची परी दुसरा, जो अहंकार निद्रा निजसुरा, म्हणून स्वप्नीची या वीर बारा वोर बारा संतोषे शिणे. जीव येणे नावे, जया ते आळवी जे स्वभावे, ते अधिदैवत जाणावे पंचायतनीचे. आता अधिभूत ज्याला म्हणतात तेही तुला संक्षेपाने सांगतो. तर आकाशात ज्याप्रमाणे अभ्र म्हणजे ढग उत्पन्न होतात आणि हारपे म्हणजे लय पावतात, त्याप्रमाणे ज्याचे असतेपण वा अस्तित्व उगीच वरवर असते आणि साच म्हणजे खरे पाहू गेले असता ते होत नाही म्हणजे न होणे हेच ज्याचे खरे स्वरूप आहे आणि पंचमहाभूते एकत्र येऊन ज्याला व्यक्त रूपाला आणतात, जे पंचभूतांच्या आश्रयाने असते आणि त्यांच्या संयोगाने म्हणजे पंचीकरणानेच जे दृष्टीस पडते, जे वियोगाच्या वा विनाशाच्या वेळी नाश पावते, त्या नामरूपाधिक देहाला अधिभूत म्हणतात. मग त्या देहातील पुरुष वा जीव म्हणजे अधिदैवत होय.
तो प्रकृतीजन्य भोगांचा उपभोग घेतो. जो चेतनेचा व बुद्धीचा चक्षु म्हणजे प्रकाशक वा द्रष्टा आहे. जो इंद्रियरूपी देशाचा अध्यक्ष म्हणजे स्वामी आहे. जो देहाच्या अस्तसमयी संकल्परूपी पक्ष्यांचा विसावा घेण्याचा वृक्ष आहे. जो जणू प्रत्यक्ष दुसरा परमात्माच आहे. जो अहंकार रूप निद्रेत निजल्यामुळे स्वप्नांच्या बोरबारा म्हणजे व्यापाराने संतोष पावतो व कष्टी होतो. ज्याला स्वभावता जीव या नावाने आळवतात त्यालाच या पंचभूतात्मक शरीरामधील अधिदैवत जाणावे. आता इयेची शरीर ग्रामी, जो शरीर भावाते उपशम तो अधियज्ञु एथ गामी पंडुकुमारा. येर अधिदैवाधिभूत तेही मीची कीर समस्त, परी पंधरे किडाळा मिळत ते काय साके नोहे. तरी ते पंधरेपण न मिळे आणि किडाळाची ही अंशान मिळे, परी जव असे असे तयाचे नि मेळे तव साकेची म्हणिजे. तैसे अधिभूतादी आघवे हे अविद्येचीने पालवे, झाकले तव मानावे वेगळे ऐसे. तेची अविद्येची जवनिका फिटे आणि भेदभावाची अवधी तुटे, मग म्हणो एक होऊनी जरी आटे, तरी काय दोन्ही होती. पै केशांचा गुंडाळा वरी ठेविला स्फटिक शिळा, ते वरी पाहिजे डोळा तव भेदली गमती. पाठी केश परवते नेले आणि भेदले पण काय नेणो जाहले, तरी डाक देऊनी सांदिले शिळेते काही. हे पंडुकुमारा, आता ह्या शरीररूप गावामध्ये जो शरीर भावांचा म्हणजे अहंकारादी उपाधींचा उपशम करतो तो अधियज्ञ म्हणजे मीच होय. येर म्हणजे इतर अधिदेव, अधिभूत वगैरे समस्त खरोखर मीच आहे. परंतु पंधरे म्हणजे पंधराच्या भावाचे उत्तम कसाचे सोने किडाळा म्हणजे डाकाला व हिणकस सोन्याला मिळाले तर ते साके म्हणजे कमी योग्यतेचे हिणकस सोने होत नाही काय? वास्तविक खऱ्या सोन्याचा शुद्धपणा मळत नाही आणि ते किडाळाच्या अंशालाही मिळत नाही. परंतु जोपर्यंत ते किडाळाच्या संगतीने असते तोपर्यंत त्याला हिणकस सोनेच म्हटले जाते. त्याप्रमाणे अधिभूत वगैरे हे आघवे म्हणजे सर्व जोपर्यंत अविद्येच्या पालवे म्हणजे पदराने झाकले गेले आहेत तोपर्यंत ते वेगळे आहेत असे मानावे लागते.
तीच अविद्येची म्हणजे अज्ञानाची जवनिका म्हणजे पडदारूपी झाकणी नष्ट झाली आणि द्वैतरूप भेदभावाची अवधी वा धारणा तुटली की मग अधिभूत, अधिदैव व अधियज्ञ एक झाले असे म्हणायला ते पहिल्या प्रथम दोन होते की काय? परंतु केसांचा गुंडाळा स्फटिकाच्या शिळेवर ठेवला तर ती शिळा वरून डोळ्यांनी पाहिली असता भेदलेली गमती म्हणजे वाटते. नंतर केस त्या स्फटिका शिळेपासून परवते म्हणजे दूर नेले आणि त्या शिळेचे भेदले पण नाहीसे झाले तर त्या शिळेला डाक म्हणजे जोड देऊन सांधले की काय ते सांग. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.